लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फेक न्यूजचे वारेही जोरात वाहू लागले. राजकीय पक्ष, नेत्यांच्या नावाने खोट्या बातम्या प्रसारित करणे, दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होईल असे खोटे वृत्त प्रकाशित करणारा टोळा आता सक्रिय होत आहे.
असे प्रकार करणाऱ्यांवर पोलीस, निवडणूक आयोगाने थेट गुन्हा दाखल करण्याची कठोर भूमिका घेतली. सोशल मीडियातून खोट्या बातम्या, द्वेषपूर्ण माहितीच्या लिंकसह फॉरवर्ड, शेअर केल्या जातात. सोशल मीडियासह व्हॉट्सअॅप ॲप, टेलिग्राम प्रामुख्याने अशा लिंक शेअर होतात. त्याचा नागरिकांवर विपरीत परिणाम होतो. परंतु पोलीस विभाग, निवडणूक आयोग देखील धारेवर धरला जातो. आचारसंहितेच्या काळात मात्र अशा गोष्टींवर विशेष लक्ष ठेवण्यात येणार असून वरिष्ठांमार्फत यासाठी स्वतंत्र वॉर रूम स्थापन केल्याचे सायबर पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजानन कल्याणकर यांनी सांगितले. या नियमानुसार कोणत्याही फेसबुक किंवा अन्य सोशल मीडियाच्या पेजवर, व्हॉट्सअॅप ग्रुपवर कोणी अशी वादग्रस्त, खोट्या बातमीची पोस्ट शेअर केल्यास ती शेअर करणाऱ्यासह ग्रुप ॲडमिनला देखील गुन्ह्यात जबाबदार धरले जाणार आहे. चुकीची माहिती, दोन समाजात तेढ निर्माण होईल असा मजकूर, छायाचित्र किंवा ध्वनिचित्रफीत पाठवल्यास ते डिलीट करावे. ते जसेच्या तसे पुढे पाठवू नये. ग्रुप नियंत्रणाबाहेर जात असल्यास प्रमुखाने संबंधितांवर नियंत्रण ठेवावे. मजकूर गंभीर असल्यास पोलिसांशी संपर्क करावा. अफवा, खोट्या बातम्या आढळल्यास तत्काळ स्थानिक पोलिसांशी संपर्क साधावा. त्याशिवाय H T T P cyber crime government dot in या संकेतस्थळावर तक्रार करू शकता. शिवाय आयोगाच्या सी व्हिजिल या ॲपवर डाउनलोड करून तक्रार नोंदवू शकता. भारतीय दंडसंहितेच्या कलम एकशे त्रेपन्न ए, कलम एकशे त्रेपन्न क, कलम चारशे नव्याण्णव, पाचशे चार, पाचशे एक अंतर्गत गुन्हा दाखल होतो. शिवाय माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारच्या कलम सदुसष्ट, एकोणसत्तर, एकोणऐंशीनुसार देखील कारवाई होऊ शकते. नागरिकांनी अशा कुठल्याही फेक पोस्ट, जुन्या किंवा खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. परंतु त्या शेअर करणारे, कमेंट करणाऱ्यांवर वॉर रूमद्वारे विशेष लक्ष ठेवले जात आहे. पोलिसांनी आढळल्यास तत्काळ गुन्हा दाखल करून कारवाई होईल. प्रशांत स्वामी, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.